हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आता दिवाळी संपलेली आहे. दिवाळीमध्ये सर्व तेलकट पदार्थ, तळलेले पदार्थ, चिवडा, लाडू, चकली, करंजी हे सर्व खाऊन आता सर्वांना कंटाळा आलेला आहे. तर आज मी तुमच्यासाठी एक एकदम हेल्दी अशी रेसिपी तयार केलेली आहे. आज मी एकदम हेल्दी असं प्रोटीन सॅलड तयार केलेलं आहे. हे सॅलड बनवायला अगदी सोपं आहे व एकदम टेस्टी असं बनवून तयार होतं. सॅलड तयार करण्यासाठी इथे मी एक वाटी मोड आलेली मटकी हळद व मीठ घालून कुकरला दोन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. ही मटकी आपल्याला थोडीशी उकडून घ्यायची आहे, कच्ची मटकी वापरायची नाही. तर इथे मी मटकी उकडून घेतलेली आहे. तसेच एक बीटरूट मी कुकरला उकडवून घेतलेला आहे व तो बारीक चिरून घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. एक कांदा बारीक चिरून घेतला आहे. एक गाजर बारीक चिरून घेतलेला आहे. एक काकडी बारीक चिरून घेतली आहे. लिंबू घेतलेला आहे. मीठ आहे व काळी मिरी पावडर घेतलेली आहे. आता आपण एका मोठ्या भांड्यामध्ये हे सर्व बारीक चिरून घेतलेलं साहित्य आहे ते काढून घेऊया. या सॅलडमध्ये आपण अजिबात तेलाचा वगैरे वापर करणार नाही. एकदम सिंपल असं हे सॅलड आपण बनवून तयार करणार आहोत. तरीसुद्धा हे सॅलड एकदम टेस्टी असं लागतं. आता हे सर्व भाज्या घातल्यानंतर यामध्ये आपल्याला उकडून घेतलेली मटकी घालायची आहे. हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सॅलड तयार करण्यासाठी मटकी ही उकडून घ्या, पचायला हलकी राहते. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा काळी मिरी पावडर घालायची आहे. चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. आता हे परत एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे सर्व मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. तर यामध्ये आपण लिंबाचा रस घालून घेऊया. लिंबाचा रस घातल्यानंतर हे सॅलड आपल्याला परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला बीटरूट व कोथिंबीर घालायची आहे. बीटरूट आपण शेवटी घातला आहे कारण बीटरूट घातल्यानंतर सर्व सॅलडमध्ये त्याचा कलर उतरतो. आता हे आपण हलक्या हाताने मिक्स करून घेऊया. हे सॅलड एकदम हेल्दी असं आहे, तसेच चवीलासुद्धा एकदम टेस्टी बनवून तयार होतं. तर इथे आपलं हे प्रोटीन सॅलड बनवून तयार झालेलं आहे. अगदी सिंपल व एकदम टेस्टी असं हे प्रोटीन सॅलड बनवून तयार झालेलं आहे. चवीला एकदम भन्नाट असं बनवून तयार झालं आहे. ही प्रोटीन सॅलडची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. तुम्हाला आजची ही प्रोटीन सॅलडची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा.
तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला तर मग आपण भेटूया अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.